लोकसभेचं मतदान पार पडल्यानंतर लगेचच विधानसभेच्या मोर्चेबांधणीला सुरुवात झाली. कडेगाव विधानसभा मतदारसंघात भाजपनं जनता दरबार भरवला आणि येत्या विधानसभा निवडणुकीची मोर्चेबांधणी सुरू केली. भाजपचे संग्रामभाऊ देशमुख यांनी लोकांचे प्रश्न तातडीनं सोडवण्यासाठी आणि मार्गी लावण्यासाठी या जनता दरबाराच्या माध्यमातून प्रयत्न केल्याचं दिसत आहे आणि याचाच अर्थ येती विधानसभा निवडणूक अतिशय अटीतटीची आणि चुरशीची होणार असल्याचे संकेत दिले आहेत. 7 मेला सांगली लोकसभेचं मतदान चुरशीनं पार पडलं आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी कार्यकर्ते आणि जनतेत मतदान आणि निवडून कोण येणार, कुणाला कुठं लीड मिळणार याचा हिशेब आणि चर्चा सुरू झाल्या होत्या. पण याच दरम्यान कडेगावमध्ये मात्र संग्रामसिंह देशमुख गटानं थेट विधानसभेचा शुभारंभ करून नारळ फोडल्याचं दिसत आहे. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी मतदारसंघातील अडचणी जाणून घेतल्या. यावेळी टेंभू योजनेच्या नेवरी येथील कालव्याचं काम आणि आंबे गावातील पाणी प्रश्न तसेच प्रशासकीय पातळीवरील विविध प्रश्न सोडवण्यासाठी संग्राम भाऊंनी लोकांशी चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. येत्या विधानसभेला संग्राम देशमुख आणि विश्वजित कदम यांच्यात पलूस कडेगावमधून चांगली चुरस पाहायला मिळणार हे नक्की. पण तुमचं ह्याबद्दल काय मत आहे जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.